नाशिकमध्ये इंस्टाग्रामवर 8 लाख फॉलोअर्स म्हणून मित्रच मित्राच्या जीवावर उठलाय. इंस्टाग्रामवर जास्त फॉलोअर्स असल्यानं मित्राकडून अल्पवयीन मित्राच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आला. धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोदावरी नदीच्या काठावर कन्नमवार पुलाखाली अल्पवयीन मुलाला मारण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे इंस्टाग्राम जीवावर बेतल्याचा प्रकार समोर आलाय. गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या सतर्कतेमुळे अल्पवयीन युवकाचा जीव वाचलाय. धक्कादायक अशी घटना आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलिसांनी 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. इन्स्टा फॉलोअर जास्त म्हणून मित्रच जीवावर उठलेला आहे. त्यामुळे धक्कादायक अशी ही घटना नाशिकमध्ये, मात्र सतर्कतेनं त्या ठिकाणी हत्येचा प्रयत्न मात्र अपयशी झाला आहे. इंस्टाग्रामवर 8 लाख फॉलोअर्स म्हणून मित्रच मित्राच्या जीवावर उठलेला आहे. धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडलेली आहे. नाशिकमध्ये इंस्टाग्रामवर 8 लाख फॉलोअर्स म्हणून मित्रच आता मित्राच्या जीवावर उठलाय. इंस्टाग्रामवर जास्त फॉलोअर्स असल्यानं मित्राकडून अल्पवयीन मित्राच्या हत्येचा प्रयत्न झालाय.
मैं मुंबई से जा रहा था अपने घर यूपी, तो क्या हुआ, इधर हम लोग जब नासिक स्टेशन में पहुँचे तो एक क्या नाम था, रवि नाम का बंदा एक हम लोग को, मतलब हम लोग का दोस्त था पहले, तो उसने हम लोग का लोकेशन बताया फरीद और मोइन को। इसको फरीद, इसको साहिल को एक बंदा लेके चला गया अलग, और मुझे तीन बंदा मतलब उठा के फेंक दिया मालगाड़ी के पास कि कोई पुलिस ना देख पाए। तो मालगाड़ी से 3-4 बंदे मुझे ले गए रोड पे, रोड से रिक्शा पकड़ के एक नदी के पास ले गए। उसके बाद क्या हुआ कि मुझे चोपर दिखाया, चोपर दिखा के बोले अगर अपना दोनों इंस्टाग्राम आईडी नहीं दिखा तेरे पेट में चोपर पहन दूंगा। उसके बाद मैं उसको इंस्टाग्राम अपना आईडी वाईडी दे दी, सब कुछ चेंज कर लिया। उसके बाद पीछे से दो पुलिस बचे, उसके बाद पुलिस मतलब पुलिस नहीं आती तो मेरा जान चला जाता अब तक।
येथील फिर्यादी मौर्य म्हणून त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट असून 2 अकाउंट असून एकूण 9 लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्राम अकाउंटची माहिती जर दिली नाही, ID दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन ते इंस्टाग्राम ID घेण्यासाठी हा गुन्हा घडलेला आहे. 2 विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे व एक मेजर आरोपी अटक असून त्याला आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडलेत. किरण, धक्कादायक घटना आहे खरं तर आपण पाहतोय इंस्टाग्राम फॉलोअर्सचा जे वेड आहे ते कुठंपर्यंत जात आहे. थेट मित्राकडून मित्राच्या हत्येचा प्रयत्न झाला नाशिकमध्ये, सुदैवानं जीव वाचला. काय ताजे अपडेट या घटनेबाबतचे?
अगदी खरं आहे. आभासी जगामध्ये अशा पद्धतीचे फॉलोअर्स मिळवण्यासाठीचा जी धडपड आहे ती अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. मात्र चोर देखील डिजिटल चोरीकडे कशा पद्धतीने वळालेले आहेत याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. नाशिकच्या बीट मार्शलकडनं ज्या वेळेला गस्त घातली जात होती, पेट्रोलिंग केलं जात होतं, त्यावेळेला कन्नमवार पुलाच्या खाली काही तरुणांनी एका तरुणाच्या मानेला चाकी लावून त्याच्याकडनं इंस्टाग्राम ID मिळावं यासाठीचा जो धाक दाखवला गेलेला होता, त्या सगळ्या दरम्यान तातडीनं बीट मार्शल यांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत असताना जी धक्कादायक बाब समोर आली, जवळपास 8 लाख फॉलोअर्स या इंस्टाग्राम आयडीवर होते आणि ते आयडी मिळवण्यासाठीची ही मित्रांच्या मदतीनं त्याच्या जीवावर उठल्याचं आपणच या सगळ्या घटनेमध्ये पाहतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर भद्रकाली पोलिसांनी गुन्हा दाखल करत फरीद मंसुरी याला ताब्यात घेतलेला आहे. त्याचे जे 2 साथीदार आहे ते अल्पवयीन आहे आणि त्यांच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना देखील बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेला आहे. अधिकचा तपास भद्रकाली पोलिसांकडून केला जातोय. मात्र ही संपूर्ण जी बाब आहे ती एकूणच जर बघितलं तर आता चोर डिजिटल चोरीकडे वळताना दिसत आहे, तर दुसऱ्या बाजूला आभासी जगामध्ये जे फॉलोअर्सचं वेड आहे ते कुठपर्यंत जाऊन ठेपलेलं आहे, चोरीपर्यंत जाऊन ठेपलेलं आहे, असं या सगळ्या घटनेतनं आपल्याला पाहायला मिळतं आणि ही नक्कीच चिंतेची बाब आहे. करण.
अगदी किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.